नमस्कार मंडळी, Amrutdhara या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मंडळी, श्रावण महिना चालू झाला आहे. भगवान शिवशंकरांना समर्पित असणारा श्रावण महिना. या श्रावण महिन्यात भाविक अनेक प्रकारचे उपवास करतात. बरेच जण तर हा संपूर्ण श्रावण महिना उपवास करतात. मंडळी, श्रावण महिन्याचं धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे आणि तेच महत्त्व आपण या व्हिडिओमधून पाहूया. तसेच ऐका ऐका ऐका, या श्रावण महिन्याचं तुम्ही जर उपवास करत असाल तर कोणकोणत्या गोष्टी करू नयेत आणि कोणत्या गोष्टी कराव्यात हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Amrutdhara या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आषाढी देवशयनी एकादशीला ब्रह्मांडाचे पालक श्री विष्णू योग निद्रेत जातात. त्यामुळे चातुर्मास काळात ब्रह्मांडाचे पालकत्व महादेव शिवशंकर यांच्याकडे असते. श्रावण हा महादेवांचे पूजन, नामस्मरण, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेल्यामुळे श्रावणातील प्रत्येक सोमवाराला विशेष महत्त्व प्राप्त होते. श्रावणी सोमवारी महादेव शिवशंकरावर जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणावर केला जातो. प्रत्येक सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवमुठीचे महत्त्वही वेगळे आहे. दानाची परंपरा सांगणारी ही अद्भुत परंपरा मानली जाते. या व्रतात श्रावणातील सर्व सोमवार उपवास केला जातो. शिवपूजन करून त्यावर प्रत्येक सोमवारी क्रमाने तांदूळ, तीळ, जव, मूग असे यापैकी एका एका धान्याची एक मूठ वाहिली जाते. म्हणजे पहिल्या श्रावणी सोमवारी तांदळाची एक मूठ, दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची एक मूठ असा हा क्रम असतो. ही मूठ वाहताना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणावा.
मंडळी, श्रावण महिन्यातील मोठा वसा म्हणजे शिवामूठ. प्रत्येक मुलीला वाटते की आपण जेव्हा सासरी जातो तेव्हा त्या घरातले आवडते व्यक्तिमत्व बनावे. सासरच्या माणसांची माया वाढवण्यासाठी श्रावणात एक सण म्हणजे वसा आहे. तो वसा केल्याने सासरवाशीन आपल्या सासरच्या माणसांची आवडती बनते. तो वसा म्हणजे शिवामूठ. प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहताना शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वर देवा, सासू सासरा दीर भावा, नंदा जावा भ्रातरा, नावडतीची आवडती कर रे देवा असे म्हणत महादेवाची मनोभावे पूजा करावी. शक्यतो उष्टे खाऊ नये. सायंकाळी आंघोळ करून महादेवाला बेलपत्र वाहावे. ही शिवमूठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो. ती प्रत्येक महिलेने व्हावी असे सांगितले जाते.
मंडळी, तुम्ही जर शिवाचे भक्त असाल तर ओम नमः शिवाय अशी कमेंट्स करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर श्रावण सोमवार करत असाल तर या गोष्टी करू नयेत. कोणत्या त्या आता पाहूया. श्रावण सोमवारच्या उपवासात मांसाहार पूर्णपणे टाळायचा आहे. कांदा, लसूण, मसालेदार आणि जड अन्न टाळायचे आहे. नकारात्मक विचार आणि नकारात्मक लोकांपासून दूर राहायचे आहे. गैरवर्तन, शिवीगाळ किंवा भांडण करणे टाळावे. आळस टाळावा. दिवसभर झोपून
न राहता देवाची भक्ती करावी. अन्नाची नासाडी करू नये. नकारात्मक गोष्टींचा विचार टाळावा. तर आता काय करावे हे पाहूया. उपवास नक्की करावा. भगवान शंकराची विधिवत पूजा करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. गरजूंना शक्य असल्यास दानधर्म करावा. घरात शांतता आणि सकारात्मक वातावरण ठेवावे. शक्य असल्यास धार्मिक स्थळांना भेट द्यावी आणि देवाला आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करावी.
मंडळी, श्रावण महिना हा भगवान शिवाच्या आराधनेसाठी अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. त्यामुळे ज्या कोणालाही शिवभक्ती करायची असेल तर ती त्यांनी या महिन्यात शिवाची पूजा नक्की करावी. या काळात महादेव भक्तांच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात असे मानले जाते. यंदाच्या श्रावण महिन्यात एकूण चार सोमवार येत आहेत. प्रत्येक सोमवारी व्रत करताना सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ कपडे घालून आपल्या घरातील पूजा घरात भगवान शंकराची पूजा करावी. यावेळी शिवलिंगाचा पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने शिवलिंगाचा अभिषेक करावा. शिवलिंगाला भस्म अर्पण करावे. धूप, दीप, अगरबत्ती लावून फुले अर्पण करून पूजा करावी. त्यानंतर जवळच्या शिवमंदिरात जाऊन देखील पूजा करावी. यावेळी दिवसभर उपवास करून तो संध्याकाळी सूर्यास्तानंतर भगवान शंकरांना नमन करून नैवेद्य दाखवून सोडवावा. काही जण या काळात निर्जल व्रत देखील करतात. श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. यंदाच्या श्रावण महिन्यात चार सोमवार येत असल्याने या दिवशी व्रत केले जातात. व्रतांसोबतच शंकराची पूजा पाठ करण्याला सुद्धा महत्त्व आहे. यामध्ये सर्वात सोपी आराधना म्हणजे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणे. भोले बाबा हे खरोखरीच भोळे असल्याने ते भक्तांच्या भक्तीचा केवळ भाव बघतात आणि लगेच प्रसन्न होतात अशी मान्यता देखील आहे. त्यामुळे भक्ती करताना तुम्ही ती किती विश्वासाने प्रामाणिकपणाने करता याला खूप महत्त्व आहे. तसेच या काळात तुम्ही शिव चालिसाचे देखील पठण करू शकता. शिवलीला अमृत वाचू शकता. काही जण श्रावणातील सोमवारपासून सोळा सोमवाराच्या व्रताची सुरुवात देखील करतात.